जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरे कुंभार, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील शिक्षिका सौ अश्विनी किरण जाधव यांना स्वातंत्र्यदिनी झालेल्या कार्यक्रमात गुरुदक्षिणा म्हणून चारचाकी गाडी भेट स्वरूपात देण्यात आली. सन 2024 शिष्यवृत्ती परीक्षेत इयत्ता पाचवीचे 26 पैकी 11 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले. यातील दोन विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीमध्ये तर नऊ विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीत आले. एका विद्यार्थिनीची नवोदय विद्यालयात निवड झाली. या विद्यार्थ्यांना वर्गशिक्षिका सौ अश्विनी जाधव यांनी वर्षभर मार्गदर्शन केलं. त्यांच्या या यशाबद्दल शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत, ग्रामस्थ आणि पालक यांनी सर्व विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षक यांचा भव्य गुणगौरव सोहळा स्वातंत्र्यदिनी आयोजित केला. या सोहळ्यात मॅडमला गुरुदक्षिणा म्हणून चार चाकी मारुती सुझुकी गाडी भेट म्हणून देण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ राजश्री तांबे, उपाध्यक्ष श्री जालिंदर थोरात, सदर वर्गाचे पालक याशिवाय शाळेच्या मुख्याध्यापिका अंजना चौधरी, माजी मुख्याध्यापक शुकराज पंचरास यांनी विशेष प्रयत्न केले. सदरच्या शिक्षिका सौ अश्विनी जाधव यांनी 5 वर्षांपूर्वी देखील शिष्यवृत्तीमध्ये असेच उल्लेखनीय यश मिळवले. 2019मध्ये त्यांचे 22 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले होते आणि तीन विद्यार्थ्यांची नवोदय विद्यालयामध्ये निवड झाली होती. यावेळेस गावकऱ्यांनी त्यांना दुचाकी आणि लॅपटॉप भेट स्वरूपात दिला. सदरच्या या आगळ्या वेगळ्या गुरुदक्षिणा सोहळ्याचं आजूबाजूच्या परिसरात कौतुक केलं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.